जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील धामणी गावातील मराठा आरक्षणासाठी दोन तरुणांनी अनोखं आंदोलन सुरू केलं आहे. मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एकाने चप्पलचा त्याग केला तर एकाने दाढी डोक्याचे केस न कापण्याचा पण निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे हे दोघे सख्खे मावसबंधू आहेत. रंगनाथ जाधव व शांताराम जाधव ही त्यांची नावे आहेत. गेली 3 ते 4 महिन्यांपासून सुरू असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठी भरघोस प्रतिसाद मिळालाय. आंबेगाव तालुक्यातील अनेक मराठा तरुणांनी यात सहभाग घेतलाय. आमचे आंबेगाव प्रतिनिधी राजू देवडे यांनी घेतलेल्या या बातमीचा आढावा पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा एक मराठा मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा एक मराठा.
जय. लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा.
माझं नाव शांताराम दत्तात्रय जाधव, मी धामणीचा राहणार आहे. आणि जेव्हापासून मनोजदादा जरांगे पाटलांनी आंदोलन पुकारले मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, तेव्हापासून आम्ही पण ठरवलेले आहे, आपणही पण समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो आणि त्यानुसार आपणही पण काहीतरी त्याग केला तर तेवढंच आपल्या समाजासाठी आपलं सहकार्य होईल. ह्या हेतूने मी दाढी आणि केस हे दोन्ही न कापण्याचं, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत दाढी आणि केस न कापण्याचं पण केलेलं आहे आणि तो मी शेवटपर्यंत पूर्ण करणार आहे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत. आणि मनोजदादा जरांगे पाटलांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि तो पूर्ण ताकदीनिशी आम्ही चालूच ठेवणार आहे.
नाव रंगनाथ माधव जाधव, गाव धामणी. आज 3-4 महिने झालं <clears throat> मराठ्याचे क्रांतीसूर्य जरांगे पाटील हे राज्यभर आंदोलन करतात की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. आणि तसं जर पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मराठ्यांना एक असं निस्वार्थी नेतृत्व या मनोजदादांच्या रूपाने या ठिकाणी लाभलेलं आहे. आज आम्ही ज्यावेळी उपोषण करायला बसलो होतो, साखळी उपोषण, त्यावेळी माझ्या मनामध्ये विचार आला का जो माणूस घरदार सोडून अन्नत्याग करतोय, समाजासाठी लढतोय, आपण या समाजाचं काहीतरी देणं आहे, आपल्या तर पण छत्रपती थोडाफार अंश आहे, त्याच्यामुळं आपण काहीतरी केलं पाहिजे. मग त्या दिवशी मी छत्रपतींची शपथ घेतली की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी कोणत्या पक्षाचं काम करणार नाही आणि मी माझी चप्पल घालणार नाही. कारण आज माझा व्यवसाय शेती आहे, थोडा त्रास होतो चप्पल नसल्यामुळं, पण या समाजाच्या कल्याणासाठी तसं ते त्रास काहीच नाही. आज जर पाहिलं तर 90% मराठा समाज हा शेतकरी आहे आणि आज शेतीची परिस्थिती अशी आहे, दुष्काळ पडतो, गारपीट होती, हमी भाव नाही, आज दुधाची अवस्था काय आहे, त्यामुळे परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की शेती सोडून आपली मुलं मराठ्यांची त्यांना आज नोकरीची गरज पडलेली आहे.
कारण मराठ्यांना पण वाटतं ना हो, माझा मुलगा काहीतरी IPS अधिकारी झाला पाहिजे. कारण मराठ्याच्या मुलांमध्ये एवढी गुणवत्ता आहे का जर आरक्षणाचा जर फायदा झाला तर ते अख्ख्या राज्यावर राज्य करू शकतात, एवढी त्या मराठ्यांच्या मुलांमध्ये ताकद आहे. आणि ते मनोजदादांच्या रूपाने मला वाटतं नक्कीच सार्थक आहे. आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही तसाच चालू ठेवणार आहे आणि मनोजदादा जरांगेच्या पाठी.
नमस्कार, मी मयूर संभाजी सरडे, राहणार शिरदाळे, धामणी. आमच्या गावातील हे दोन तरुण रंगनाथ आणि शांताराम या दोन तरुणांनी जो हा एकाने चप्पल न घालण्याचा निर्णय घेतला आहे आणि एकाने दाढी आणि डोक्याचे केस न कापण्याचा निर्णय घेतला आहे. खरं पाहायला गेलं तर मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी गेल्या 3-3.5 महिन्यापूर्वी आम्ही धामणीमध्ये देखील एक अमरण साखळी उपोषणाचा निर्णय घेतला होता आणि तेव्हापासूनच या दोन सख्ख्या मावसबंधूंनी निर्णय घेतला की आपण देखील काहीतरी समाजाचं देणं लागतो, मराठा बांधवांचं काहीतरी देणं लागतो, ह्या उद्देशाने आपण देखील काहीतरी केलं पाहिजे. म्हणूनच त्यांनी आम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगितली की आम्हाला असं असं करायचं आहे. आम्ही सर्वांनी याला प्रथमतः नकार दिला, कारण हे काही एवढं सोपं नाही आहे. परंतु तरी देखील त्यांनी आम्हालाही डावललं आणि हा निर्णय घेतला की आपल्याला असं असं करायचं आहे आणि त्यांनी हा निर्णय घेतला आहे त्याच्याबद्दल आम्हाला सर्वांना त्यांचा सार्थ अभिमान तर आहेच. शिवाय काही लोक कसं असतात की आंदोलनाचं काही लोकांसाठी ते व्यासपीठ असतं, येतात, फोटोबाजी करतात आणि निघून जातात. परंतु या बांधवांनी काय केलं की काय करायचं आहे तर ते अगदी मनापासून करायचं आहे. आम्हाला कुठल्याही राजकीय नेत्याशी काही संबंध नाही. आमचा एकमेव मनोजदादा जरांगे पाटील हाच नेता आणि मराठा हाच आमचा पक्ष, हे आम्ही सर्वांनी मानून आम्ही जो आंदोलन पुकारलं होतं, आमच्या गावातून हे जर दोन तरुण तयार होत असतील तर आमच्यासारखे अजून बांधवांनी का तयार होऊ नये आणि मनोजदादा जरांगेंना का पाठिंबा देऊ नये? कारण याचा फायदा आम्हाला नाही आता वैयक्तिक आम्हाला का नाही, तर आमचं शिक्षणाचं वय गेलं, नोकरीचं वय गेलं, परंतु आमच्या भविष्याची जी पिढी आहे, आमच्या मुलाबाळांना आता चांगल्या प्रकारचा फायदा होणार आहे. आज जर ती शिकली, त्यांना जर आज आरक्षण मिळालं तर भविष्य त्यांचं देखील उज्ज्वल असेल. आम्हाला वाटत नाही का आमच्या बालकांनी किंवा कोणी चांगल्या कामाला लागावं, चांगलं शिक्षण मिळावं, याचा आम्हाला राजकीय फायदा नको. आम्हाला याचा फायदा नोकरीसाठी आणि शिक्षणासाठी जरी झाला तरी हे आरक्षण आम्हाला सक्सेस झालं असं आमच्या दृष्टीने आम्ही मानू. धन्यवाद.